समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आई वडिलांचे, भगवंताचे, साधू संतांचे, शेतकऱ्यांचे आणि जवानांचे आपल्यावरती कितीतरी उपकार आहेत. त्या उपकारातून उतराई व्हा असे मत दहिगाव येथील श्री ज्ञानमंदिर वारकरी शिक्षण संस्थेचे कीर्तनकार हरिभक्त पारायण अभिमन्यू महाराज कदम यांनी व्यक्त केले. ते माण तालुक्यातील सत्रेवाडी येथील शहीद वीर जवान कैलासवासी दत्तात्रय माधवराव सत्रे यांच्या दहाव्या पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त बोलत होते. यावेळी विजय जमदाडे, राजेंद्र केंजळे, वीरपत्नी भारती जाधव, विद्या बर्गे, कांचन घोरपडे, वर्षा राऊत, संतोष बर्गे, उत्तम करळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. हरिभक्त पारायण अभिमन्यू महाराज पुढे म्हणाले की सैनिकांनी आपल्या प्रपंचाची तमा न बाळगता आणि आपल्या जीवाची पर्वा न करता आपला देह देशसेवेसाठी अर्पण केलेला असतो. अशा जवानांच्या सेवानिवृत्तीनंतर आपल्या गावात जंगी स्वागत होणं गरजेचं असून ज्या सैनिकांचे देशसेवेसाठी बलिदान झाले त्यांचं विस्मरण होऊ देऊ नका. जवानाबरोबर जवानांच्या कुटुंबाला सुद्धा मानाचं स्थान द्या. यावेळी जय हिंद फाउंडेशन आणि जिल्हा सैनिक फेडरेशनच्या वतीनं वीरमाता आणि वीरपत्नीचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास वीरमाता अनुसया सत्रे, वीरपत्नी अश्विनी सत्रे, स्नेहा सत्रे, प्रेमचंद सत्रे, दिलीप सत्रे, विलास सत्रे, अलका बागल, पंढरीनाथ सत्रे, तुकाराम सत्रे, पांडुरंग सत्रे, अजित सत्रे, ज्ञानदेव सत्रे, नानासो कदम, अशोक कदम, सतीश कदम, गणेश कदम आदींसह जय हिंद फाउंडेशनचे, सैनिक फेडरेशनचे आणि आजी माजी सैनिक संघटनेचे आजी माजी पदाधिकारी, सत्रे परिवार, कदम परिवार आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र जगदाळे सर यांनी केले तर आभार शरदराव कदम यांनी मानले.
वीर जवान श्री दत्तात्रय महादेवराव सत्रे. खरं तर दादांना जाऊन दहा वर्ष पूर्ण झालेले आहे. दादांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. मी सुरुवातीला सांगितलं, आपल्यावरती कितीतरी जणांचे उपकार आहेत. त्यातील प्रामुख्याने कोणते उपकार असतील तर ते आपल्या आईवडिलांचे, शेतकऱ्याचे आणि स्वातंत्र्य सैनिकाचे, संतांचे आणि भगवंताचे. निश्चित या एका उपकारातून उतराय होण्याचा प्रयत्न खरं तर आपण सर्वजण करत आहोत. खरं तर या कुटुंबाने जोडलेली प्रेमाची नाती, देशसेवेवरती प्रेम करणारे सर्वच भाविक भक्तजन इथं आवर्जून उपस्थित आहे. दहा वर्षानंतर ही असणारी तुमची उपस्थिती समजावून सांगते की त्यांचं जीवन काय होतं. का तर माणस माणूस निघून गेल्यानंतर त्याच्या पाठीमागं जाणार बोललं जाणार वाक्य ते ठरवून देतं की तो जीवनात कसा जगला आणि कसा वागला. साहजिक दत्तात्रय दादांचं जाणं आपल्या आपल्यासाठीच होतं. आपल्या सर्वांच्याच हितासाठी त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी स्वतःचा देह अर्पण केला. त्या देहसेवेसाठी खरं तर त्यांनी स्वतःचा देह अर्पण केला. त्यांची आठवण काढणं, त्यांचे उपकार आपण जीव दिला तर त्यांच्या उपकारातून साहजिक उतराई होऊ शकत नाही. असे कितीतरी महाराज शहीद आजपर्यंत होऊन गेले. कितीतरी जणांच्या कथा आपल्याला सांगता येतील. केशव गोसावी असतील, आपल्या कोल्हापूरचे वीस वर्षाचं बाळ ऋषिकेश ऋषिकेश दादा असतील, अठरा वीस वर्ष, अठरा आणि वीस अगदी तारुण्यामध्ये त्यांनी आपलं रक्षण व्हावं यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःच्या देहाची राख रांगोळी केलेली असे कितीतरी स्वातंत्र्य सैनिक आहेत.
निश्चित आजचा तो दिवस एका स्वातंत्र्य सैनिकाच्या आठवणीचाच दिवस आहे. मला तर असं वाटतं की त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या पश्चात आपण गेल्यानंतर जेवढा उत्सव साजरा करतो, खरं तर तो सेवानिवृत्तीचाही उत्सव आपण तेवढा साजरा करतो, पण तो गावात आल्यानंतरही आपण तेवढाच उत्सव साजरा करावा. दोन दोन चार चार वर्ष आपल्या रक्षणासाठी तो बाहेर राहतो. जास्त नाही पण गावातल्या पाच पंचवीस तरुणांनी आपला मित्र सीमेवरून लढून आला किंवा सीमेवरून कार्य करून सुट्टीसाठी घरी आला तर पाच पंचवीस तरुणांनी उभं राहावं. परिणाम असा होईल की त्या स्वातंत्र्य सैनिकाचं जिवंतपणे असं ऊर भरून येईल. मेल्यानंतर आपण सगळ्यालाच चांगलं म्हणतो, पण जिवंतपणे जर
पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
आणि आलेली आहे. आजच्या कीर्तनाचा आस्वाद आपण सर्वांनी घेतलेला आहे. खूप धन्य वाटलं की महाराज याच भागातले आहेत, शिंदी भांडवलीचे. जैन समाजाचं मोठं मंदिर आहे. पण आमच्या बऱ्याचशा लोकांच्या मध्ये असं होतं, निर्व्यसनी सदृढ नागरिक तुमच्या संस्थेमध्ये तयार होतोय याचा मला अभिमान आहे. म्हणून या उपस्थित सर्व समुदाय खूप खूप धन्यवाद देतो, कारण तुमचे तुम्ही सुद्धा जे टॉकीजवरती तुमचं कीर्तन आम्हाला बघायला मिळावं एवढीच मी समस्त त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, शहीद जवान दत्तात्रय सत्रे यांच्या भगिनी पण उपस्थित आहेत, त्यांच्या मातोश्री आहेत. साक्षीनं हा सोहळा संपन्न. आणि या कुटुंबातील जे कोण ज्येष्ठ आहेत त्यांना मी विनंती करतो की पहिल्यांदा हरिभक्त परायण अभिमन्यू महाराज सैनिक फेडरेशन आणि जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं अर्चनाताईंचे दीर, दोन्ही दीर, त्यांचे वडील सैन्य दलामध्ये होते. सैन्य दल अजूनही माझा दुसरा मुलगा फाउंडेशनच्या बर्गेताई आणि अशा पद्धतीनं कराळे साहेब आपणही पुढे या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी धनंजय क्षीरसागर, सत्रेवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.